भारतातल्या पहिल्या चित्रपटाची एडिटर आणि प्रोड्युसर एक स्त्री होती. या मराठी स्त्रीचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आज आपण भारताच्या पहिल्या चित्रपटाचं क्रेडिट दादासाहेब फाळकेंना देतो, पण तेवढंच क्रेडिट त्यांच्या पत्नी सरस्वती फाळके यांना जातं. तर झालं असं, साल होतं एकोणीसशे दहा. दादासाहेब सरस्वतीबाईंना American short film the life of Christ दाखवायला घेऊन गेले. आतापर्यंत फक्त चित्र बघितली होती, पण पहिल्यांदा चलचित्र बघून दोघेही अवाक झाले. चित्रपट संपला, दोघे घरी आले आणि ठरलं भारताचा पहिला चित्रपट बनवायचा. घरातल्या सगळ्यांनी चेष्टा केली, पण नवऱ्याच्या मागे सरस्वतीबाई ठामपणे उभ्या राहिल्या. स्वतःचे दागिने विकले आणि त्या पैशातून दादासाहेबांनी जर्मनीतून कॅमेरा आणला. चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं. साठ जणांचा क्रू होता. त्या साठ जणांचं जेवण, राहण्याची सोय सगळं सरस्वतीबाईंनीच केलं. कधी कॅमेरा हातात घेऊन शूटही केलं. शूटिंगच्या वेळी सीन कसा कापायचा, दोन सीन कसे जोडायचे हे दादासाहेबांनी सरस्वतीबाईंना शिकवलं. आणि भारताचा पहिला चित्रपट एका मराठी स्त्रीनं एडिट केला. दागिने विकणं असो, घर चालवणं असो, साठ जणांच्या पोटाची काळजी घेणं असो किंवा कॅमेरा हातात घेऊन सीन शूट करणं असो किंवा एडिट करायचं असो, प्रत्येक ठिकाणी ती होती. पण भारतात किती जणांना त्यांचं योगदान माहिती आहे? म्हणून हा व्हिडिओ इतका शेअर करा की या मराठी स्त्रीची म्हणजे भारताच्या पहिल्या फिल्म एडिटर आणि फिल्म प्रोड्युसरची माहिती जगाला कळेल. आणि माहिती आवडली असेल तर अशा मराठमोळ्या माणसांच्या स्टोरीज पाहण्यासाठी संवाद सेतूला फॉलो करा.